गाईज, कशा आहे सगळे? मस्त ना? पावसाळा आला ना तर खूप छान वाटतं, अरे वाव, किती हिरवळ आहे, सगळं आहे. बट त्यासोबत येणारा एखादा त्रास असतो जो की फंगल इन्फेक्शन कॉमन आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणात तर म्हणजे मोस्टली खूप जणांना होतो, because इकडचं वातावरण दमट असल्यामुळे. आणि एकाला जर फंगल इन्फेक्शन झालं तर घरातल्या प्रत्येकाला ते होतं. सो हे होऊ नये यासाठी तुम्हाला काही बोलतात ना अशा गोष्टी जे तुम्ही मेडिकेटेडमध्ये वापरू शकता आणि काही घरगुती उपायसुद्धा तुम्ही करू शकता, ह्या गोष्टी तुम्हाला मी नक्की सांगते. सो तुम्ही इथे बघू शकता Abzorb Powder आहे, Candid Powder आहे आणि Candid Cream आहे. सो हे तुम्ही नॉर्मली विदाऊट प्रिस्क्रिप्शन पण तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. तुम्हाला म्हणजे असं इचिंग वाटत असेल, रेडनेस वाटत असेल तर तुम्ही वापरू शकता. हे जे मी तुम्हाला टॅबलेट दिलेत ना, टर्बिनाफाईन आणि जे इट्राकोनाझोल, हे डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजेत. आणि हे तीन जे पेस्टिसाइड्स आणि सपोजिटरीचा जो प्रकार आहे ते तुम्हाला मी सांगते. त्यातले जितके पण क्रीम वगैरे सांगितलेत ना, Candid Powder, Candid Cream वगैरे, हे तुम्ही नॉर्मली होण्याच्या आधी वापरू शकता आणि झाल्यानंतरही वापरू शकता. झाल्यानंतर अजून वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम्स असतात ते असतात. सो मी तुम्हाला सजेस्ट केलं की म्हणजे ओलावा वगैरे असतो त्यामुळे ओलावा होऊ नये म्हणून पावडरचा वापर करा. क्रीम जर तुम्हाला थोडीशी रॅशेस, रेडनेस वगैरे आलं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर जी टर्बिनाफाईनची वगैरे मी जी तुम्हाला टॅबलेट सांगितलेत किंवा इट्राकोनाझोलच्या, ह्या तुम्हाला मी सजेस्ट केलं, फक्त तुम्हाला माहिती राहायला पाहिजे, स्वतःच्या म्हणजे स्वतः खाऊ नका मी सांगितलं म्हणून, कारण कसं डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेलं बेटर पडतं. तुमचा स्टेज कशी आहे त्या स्टेजनुसार डॉक्टर तुम्हाला सल्ले देतो. पहिली स्टेजमध्ये इट्राकोनाझोल आणि टर्बिनाफोर्सचा असतो मोस्टली, त्याच्यानंतर मग अजून खूप सारे येतात मेडिसिन त्याच्यामध्ये. आणि लिओसिट्रिझिन तर हे तुम्ही नॉर्मली खाऊ शकता, असं काही नसतं. बट एलर्जी झाली आहे म्हणून खाल्लात, एक खाल्लात, दोन खाल्लात, तुम्हाला त्याचा फरक पडत नाही तर डॉक्टरांकडेच गेलेले सर्वात उत्तम. त्यानंतर पेसेसरी पेसेसरी मी हे ह्यासाठी सांगितलं की मुलींना माहिती असलं पाहिजे किंवा घरात कुठल्याही लेडीजला असा त्रास होतो तर माहिती असलं पाहिजे. कारण की जर तुम्हाला मांडींना त्रास झाला असेल, कारण की हे स्पेशली अंडरआर्म्स आणि मांडींना त्रा होतो आणि कधीतरी चुकून अदर पार्टला होतो, पण शक्यतो मांडीच्या बाजूला किंवा आपल्याला अंडरआर्म्समध्ये होतो. सो ते मांडीच्या भागात जर झालं ना स्पेशली मुलींना, तर ते मग वरती वरती सरकत आपल्या वजानाला पण होतो. वजाना झाल्यानंतर मग तो खूप त्रास वाढतो, मग तो वाढू नये यासाठी मग पेसेसरी डॉक्टर सजेस्ट करतात. पेसेसरीजमध्ये ते वजानामध्ये इन्सर्ट करायचे असतात, ते टॅ कॅप्सूल फॉर्ममध्ये असतात ते. सो त्याचा तुम्हाला मोस्टली नाईटला देतात ते. नाईटमध्ये तुम्हाला थ्री डेचा किंवा सिक्स डेचा त्याचा कोर्स असतो. ते क्लिनजेन वगैरे तुम्हाला मी दिलेत ना, किंवा Candid V six vaginal pessary असतात त्या. सो त्या खरंच युजफुल असतात. पण ते कसं आहे, तुम्हाला तुमच्या त्रास कसा आहे, जर तुम्हाला अप्परवरती असेल तर तुम्हाला काही नाही, त्याच्यावरती डॉक्टर मग नॉर्मली कॅन्डिडचं बोलतात ना एक लोशन असतं आपलं लिक्विड टाईपमध्ये, ते देतात, त्याच्याने सुद्धा तुम्हाला फरक पडतं. स जर तुम्हाला घरगुती उपाय करायचे असतील नॉर्मल जे तुम्हाला सुटेबल होतील, डिस्क्रिप्शनमध्ये देईन सगळे डिटेल्स, ते बघून घ्या आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच मोर व्हिडिओसाठी.